Spotlight, an A B P News Network initiative.
नमस्कार, माझा डॉक्टर कार्यक्रमात मी डॉक्टर महेश चिटणीस सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आपल्याच्या कार्यक्रमाचा विषय आहे तो आहे खास करून सांधेदुखी आणि मान पाठ कंबरदुखीवरती असणारे विश्वामृत उपचार आणि विषयी चर्चा करण्यासाठी साक्षात धन्वंतरी समान असणारे वैद्यराज समीर गोविंद जमदग्नी आपल्याच्या कार्यक्रमात सहभागी झालेत. तर मी सर्वप्रथम आपली ओळख करून देतो वैद्यराजांची. नमस्कार सर.
नमस्कार.
वैद्यराज समीर गोविंद जमदग्नी यांच्या मार्गदर्शनाखाली आता विश्वामृत चिकित्सालयामध्ये सर्व प्रकारच्या दीर्घकालीन आजारांसाठी उपचार उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये खास करून मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकार म्हणजेच diabetes, blood pressure, heart disease सारखा आजार आहेत. खास करून सांधेदुखी जो आजचा विषय आहे किंवा मानपाठ कंबरदुखी, ज्याच्यामध्ये आपण आजच्या कार्यक्रमामध्ये स्लिप डिस्क, सायटिका सारख्या आजारांविषयी बोलणार आहोत आणि त्याच्यावरती असणाऱ्या विश्वामृत उपचारांविषयी बोलणार आहोत. पण ह्या व्यतिरिक्त सर्व प्रकारचे दीर्घकालीन आजार, ज्याच्यामध्ये विविध प्रकारचे श्वसन विकार आहेत, दमा, अस्थमा, ॲलर्जी सारखा प्रकार आहे, त्वचा विकार आहेत, सोरायसिस किंवा लिकोडर्मा सारखे, ह्या व्यतिरिक्त मेंदूचे आजार आहेत, पॅरालिसिस, लहान मुलांचे खास करून बालकांचे मेंदूचे आजार आहेत, ज्याच्यामध्ये ऑटिझम, गतिमंदता, मतिमंदता आपल्याला दिसते. या व्यतिरिक्त पोट विकार आहेत, बद्धकोष्ठता आहे आणि खास करून कॅन्सरसारख्या भयावह आजारासाठी सुद्धा ठोस स्वरूपाचे उपचार उपलब्ध आहेत, ज्याचा आपण जरूर लाभ घ्या. विश्वामृत चिकित्सालयामध्ये आयुर्वेदाचं प्रशिक्षणही उपलब्ध आहे आणि खास करून सव्वीस तज्ज्ञ डॉक्टरांची टीम सतत या ठिकाणी कार्यरत असते, त्यामुळे आपण वेळेचा अपव्यय टाळून हे सर्व उपचार सहजरित्या घेऊ शकता. फक्त आपल्याला त्यासाठी फोन करायचा पुढील नंबरवरती जे संपर्कासाठी आपण स्क्रीनवरती बघत आहात ह्याच्यावरती आपण आपले प्रश्न विचारू शकता, अपॉइंटमेंटही घेऊ शकता आणि खास करून सर्व या उपचारांचा लाभही घेऊ शकता. सर, आजच्या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय आपलं. खास करून आजच्या कार्यक्रमात आपण मानपाठ कंबरदुखीविषयी बोलणार आहोतच, पण एकंदरीतच ह्या आजारांची व्यापकता गेल्या काही वर्षात वाढलेली आपण जेव्हा बघतोय तेव्हा खास करून सांधेदुखी आपल्याला बळावलेली दिसते आणि कोणतेही ठोस उपचार आपल्याला ह्याच्यात दिसत नाहीत. तर सर्वप्रथम थोडंसं आम्हाला मणक्यांच्या रचनाविषयी, सांध्यांविषयी सांगा. आयुर्वेद ह्याची एकंदरीतच कशी संकल्पना करतं, काय सांगता येईल?
कसं होतं, अस्थिधातू हा आपल्या शरीरातला जो आहे तो धारण कर्म करणार म्हणून सांगितलेला आहे. प्रीणनम जीवनम लेपो स्नेहो धारण पूर्ण आहे. ह्याच्यामध्ये धारण कर्म जे आहे ते अस्थिधातूचं म्हणून सांगितलेलं आहे. तर होतं असं की हाडं असं म्हटल्यानंतर कोणताही सांधा असू दे, कोणताही मोठा हाताचा पायाचा हाड असू दे किंवा पाठीच्या मणक्याचा असू दे, ते हाड कुठं तयार होतं हे बघणं खूप गरजेचं असतं. त्याच्याकडे नेमकं दुर्लक्ष होतं. तर पाठीच्या मणक्याशी संबंधित आजार आहे, सांध्यांशी संबंधित आजार आहे, तर खुद्द त्या अवयवाचं ते दुखणं आहे का इतर आजाराचा त्याच्यावरती परिणाम आलेला आहे हे पहिले शोधून काढायला पाहिजे.
बऱ्याच वेळा असं होतं की वीस वीस वर्ष पाठदुखी असते आणि त्या व्यक्तीला जर विचारलं तुला ज्या वेळेला पाठ दुखते तेव्हा चिडचिड होते का, तर मनसंताप लक्षण हे ज्वराचं म्हणून सांगितलेलं आहे आणि तो चातुर्थिक ज्वराचा प्रकार असतो आणि त्याची औषध दिली की त्या माणसाला तापाच्या औषधाने बरं वाटतं. तोपर्यंत कुणाच्या लक्षात या गोष्टी आलेल्या नसतात. कुठं जरी थोडीशी हाडा हाडाची झीज असते आणि एवढं दुखणं दुखत असतं. पाठीच्या मणक्यातली ही सगळी हाडांची रचना जी आहे ती ताट बसण्यासाठी आणि शरीराला आकार येण्यासाठी म्हणून आहे. पाठीच्या आतला जो मेरुदंड आहे किंवा मज्जारज्जू आहे त्याचं प्रोटेक्शन हे त्याचं खरं काम आहे. पण फॉरवर्ड बेंडिंग, बॅकवर्ड बेंडिंग, साईडचं लॅटरल बेंडिंग हे जे आहे ना हे पाठीच्या कण्यामुळे आपल्याला शक्य होत असतं. पोटाचे जे सगळे आतड्याचे बंध आहेत ते कुठेतरी पाठीच्या मणक्याला लागलेले असतात. तुमचं पोट खूप सुटलं तरीसुद्धा कमरेचं हाड जे आहे ते उचललं तर गुडघे फाकले जातात, ओवाळून पडायला लागतात, गुडघे दुखायला लागतात. कारण असतं पोट सुटणं. तर कारणं विविक्षित असतात, विविध असतात आणि त्याचा विचार करून जर वैद्य मागं लागायला लागायला लागला तर तो आजार जो आहे तो पूर्णतः नष्ट होत असतो. पस्तीशीपर्यंत आईच्या अंगारचं प्यालेलं दूध आपल्याला उपयोगी पडतं, पण नंतर हळूहळू काय होतं त्यातनं मिळालेल्या स्टेम सेलची ताकद कमी पडायला लागते आणि शरीर जे आहे ते झिजायला सुरुवात होते. अशा वेळेला वैद्याची गरज जास्ती पडत असते. त्यामुळे लहानपणापासून जर तुम्ही अंगाला तेल लावत असाल, अंग शेकत असाल, आठवड्यातून एखादा उपवास करत असाल, पौष्टिक अन्न जे वैद्याने सांगितले प्रकृतीनुसार ते घेत असाल, मधूनमधून पंचकर्म करत असाल तर मग तुम्हाला म्हातारपण जे आहे ना ते त्रासदायक होत नाही या सगळ्या दुखण्यातून. हे बघा, तुम्ही म्हातारपण सगळ्यांनाच येणार आहे, परंतु गलित गात्र झालेलं म्हातारपण कुणालाही आवडणार नाही आहे. तर ताकद मेंटेन होऊन जर दीर्घायुषी व्हायचं असेल तर आयुर्वेदाची कास धरायलाच पाहिजे आणि दिनचर्या, ऋतुचर्या, रात्रीचर्या ह्या ज्या परिचर्या सांगितलेत त्या केल्या जायला पाहिजेत, पंचकर्म केले जायला पाहिजे. तर मी आत्ता सांगितलं तसं वात, पित्त, कफ हे समावस्थेमध्ये राहू शकतात आणि तुमचं शरीर चांगलं तयार होऊ शकतं.
ह्या अनुषंगाने आपण जाणून घेऊया एका रुग्णाचा मनोगत ज्यांनी विश्वामृत उपचारांचा लाभ घेतलेला आहे.
मला तीन वर्षांपासून खांदेदुखी आणि गुडघेदुखीचा त्रास होता. मी डॉक्टर समीर जमदग्नी यांच्याकडे औषधोपचार सुरू केले. अग्निकर्म, जळू लावणे, मसाज करणे, शेकणे या हे उपचार पण केले. आता माझी गुडघेदुखी पूर्णपणे बंद झाली आहे आणि खांदेसुद्धा चांगले ज झालेले आहेत आणि माझा हात आता सहजपणे हलू शकतो.
येस, मला वाटतं एक आपल्यालाही जर का ह्या सर्व आजारांपासून दूर राहायचं असेल आणि निरोगी दीर्घायुष्य हवं असेल तर जरूर विश्वामृत उपचारांची कास धरा आणि त्यासाठी फोन करा पुढील नंबरवरती. सांधेदुखी विविध स्वरूपाचे असू शकते, ज्याच्यामध्ये रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे, गाऊट आहे, अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस, विविध प्रकारचे असेल तरी सुद्धा उत्तर एकच आहे आणि ते विश्वामृत उपचारांमध्ये आपल्याला मिळणार आहे. आणि आजच्या कार्यक्रमात खास करून आपण मानपाठ कंबरदुखीविषयी चर्चा करत होतो आणि विश्वामृत उपचारांविषयी त्याविषयीच्या, तर आपण पुन्हा एकदा वैद्यराजांकडनं जाणून घेऊया. या ठिकाणी बऱ्याच वनस्पती आणलेल्या दिसत आहेत, तर ह्याचा मानपाठ कंबरदुखीमध्ये कशा रीतीने उपयोग होतो आणि पुढे जाऊन आम्हाला विशिष्ट उपक्रम आहेत खास करून पाठ बांधणीसारखे, त्याच्याविषयी सांगा. पण सर्वप्रथम वनस्पती आणि विविध द्रव्य आणलेली आहेत, काय सांगता येईल सर?
तर निरगुडी ही अशी वनस्पती आहे की कुठल्याही गोष्टीची सूज किंवा शोथ जो आहे ना तो उत्तम पद्धतीने ती घालवते. तर पोटामध्ये या वनस्पतीचा रस हिंग किंवा मधारावरती देता येतो आणि या वनस्पतींचं चूर्ण किंवा पाला जो आहे त्याचा ठेचा करून गरम पाण्यात बुडवून जर त्यांनी शेकलं गेलं तर मान, पाठ, कंबर, गुडघेदुखी त्याची सूज ही झपाट्याने कमी येते असं लक्षात येतं. इथं दुसरी वनस्पती आहे ती बांबूची पानं तुम्हाला दिसतील. तर या बांबूचे जे कोंब येतात पावसाळ्यात येणार ते वेखंड आणि हळद याचा लेप जर पाठीच्या मणक्याला दिला गेला ना तर उत्तम पद्धतीने पाठीचा मणका हे मेंदूचं काम करायला लागतो. ह्याची आवश्यकता पक्षवध किंवा अंगारती वारं गेलेल्या लोकांना खूप असते. तिथले रक्ताचे आतले क्लॉट्स जे आहेत ते डिझॉल्व्ह व्हायला सुरुवात होते. बऱ्याच लोकांना एम एन डी म्हणजे मोटर न्यूरॉन डिसीज नावाचा आजार असतो, तर त्यासाठी आधुनिक शास्त्रात उत्तरं नाही आहेत. त्यावेळेला पोटाची जर आतनं एंडोस्कोपी करून बघितली तर बऱ्याच वेळा रिव्हर्स पेरिस्टाल्सिस असतात आणि त्यावेळेला ह्या वनस्पतीचा लेप जो आहे तो बाहेरून लावणं आणि वातव्याधीची उत्तम पद्धतीची ट्रीटमेंट आयुर्वेदात उपलब्ध आहे ती जर केली गेली तर हा आजार आहे तिथं थांबण्याची शक्यता खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला वर्तवता येत असते. ह्याच्याबरोबरील ज्या वनस्पती आहेत त्याच्यामध्ये तर हे रुईच्या झाडाचं जे मूळ असतं त्याचा काढा हा एक आक्षेपक ज्वर नावाचा औषध आहे त्याच्यामध्ये आहे आणि तो जर वापरला गेला तर त्याचा उत्तम पद्धतीचा फायदा जो आहे तो ज्या लहान मुलांना पाठीमध्ये हेमी व्हर्टिब्रा आहे, बटरफ्लाय व्हर्टिब्रा आहे, मेंदूमध्ये खूप कमी ऑक्सिजन पडला पडलेला आहे आणि नंतर पालसी उत्पन्न झालेली आहे, अशा मुलांसाठी हा काढा अतिशय उपयोगी पडतो आणि याचं मूळ जे आहे ते प्राधान्य त्याच्यासाठी वापरायला लागतं. कुल्ल्याचा भाग खूप सुकल्यासारखा असणं, पाठीचा मणका जो आहे त्याच्यामध्ये असलेले दोष, ह्याच्यासाठी हे मूळ जे आहे ते अप्रतिम पद्धतीने काम करतं. ही दुसरी वनस्पती तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल ती म्हणजे शिगरू किंवा शेवगा आहे. शेवग्याच्या पानांचा रस जर पोटात घेतला गेला तर आमवात, संधिवात आणि वात रक्त ह्याच्यातल्या वेदना झपाट्याने ते कमी करतं. तुमची पाठ कंबरदुखी होत असताना त्यामध्ये आमवात, वात रक्त, संधिवात हा आजार असू शकतो. पॉट्स स्पाईनसारखा आजार असेल तर टी बी त्याचा असू शकतो. तर ह्या सगळ्यातली वेदना जी आहे ती प्रथमावस्थेत त्याने झपाट्याने कमी येते आणि ह्याचा वापर तुम्ही खूप ढेकर येणाऱ्या लोकांसाठी सुद्धा करू शकता. पंचवीस पंचवीस तीस तीस ढेकर येणाऱ्या लोकांनी या वनस्पती या पानांचा रस घ्यायचा आणि त्यावर गंधक रसायन नावाचं औषध आहे ते पोटामध्ये घेता येतं. इथं दुसरी एक वनस्पती आहे ती म्हणजे एरंड म्हणून वनस्पती आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं असेल. तर ह्या एरंडाचं मूळ इथं खाली दिसतंय. एरंडाच्या मुळाचा काढा जर घेतला गेला तर सायटिका म्हणजे गृध्रसेवात हा आजार पटकन कमी येतो. ह्याच्याबरोबर ज्या दोन वनस्पती इथं बघायच्या आहेत त्याच्यामध्ये ही वनस्पती पहिली जी दिसते ही चिंचा किंवा चिंच नावाची वनस्पती आहे. ओला जो लिंबूची काप आहेत ते आणि चिंचेची पानं, बेलफळाची पानं, ह्या सगळ्यांचे पानं एकत्र करून जर मोहरीच्या तेलामध्ये तळली आणि त्याची पुरचुंडी बांधून जर शेकलं गेलं तर त्याला पत्रपोटले स्वेद असं म्हणतात. त्यांनी झपाट्याने सूज कमी येते, आतला रक्तप्रवाह सुधारायला लागतो, नवीन रक्त तिथं आल्या कारणानं तिथं नवीन गोष्टींची उत्पत्ती जी आहे ते पोटातल्या औषधाने व्हायला लागते आणि आस्ते आस्ते तिथलं वेदना कमी होऊन शरीर पूर्ववत काम करायला लागतं. ही दुसरी वनस्पती इथं जी आहे ती बेलफळ तुम्हाला सगळ्यांना माहीत असलेली आत्ताची बेल बेलाची पानं आपण शंकराला वाहण्यासाठी वापरतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर बेल हा नेहमी कच्चाच घ्यायचा असतो आणि तो पोटामध्ये ज्या वेळेला आव आहे, क्रोन्स डिसीजसारखा आजार आहे, अल्सरेटिव्ह कोलायटिस आहे आणि कंबरदुखी आहे, तर बेलफळाचं चूर्ण पोटामध्ये गुळाबरोबरती घ्यायचं असतं आणि या वनस्पतीचं मूळ जे आहे ते बृहत पंचमुळामध्ये आहे. ह्याच्याबरोबर पोटात औषध देत असताना भीमाशंकरच्या जंगलामध्ये ही वनस्पती मिळते, हिला अमरकंद असं म्हणतात.
हो.
तर ह्या अमरकंदाचा आकार जर तुम्ही बघितला तर आपला व्हर्टिकल कॉलम जो आहे जसा आहे तसंच हे दिसतंय पहा.
ओके. बरोबर.
तर ह्याचे काप तयार करून त्याच्यात वे वेलदोडा, बदाम आणि लवंग हे टाकून जर शिजवून सकाळी संध्याकाळी दोन वेळा घेतला गेला तर ऑस्टिओपोरोसिस, ऑस्टिओपनिया किंवा हाडं झिजण्याची जी प्रक्रिया आहे ती ह्यानी उत्तम पद्धतीने थांबवता येते.
हम्म.
आणि रात्री सुंठीबरोबर ती एरंडेल तेल घ्यायचं. हा प्रकार जर पाच महिने केला गेला तर पाठीच्या मणक्याशी संबंधित नव्वद टक्के आजार बरे होतात.
हो.
तर हा प्रकार सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि पाठीच्या मणक्याच्या, मानेच्या मणक्याच्या दुखण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंधरा दिवस फक्त विश्रांती जरी घेतली, कडक गोष्टीवरती झोपलं, अंगाला तेल लावलं आणि शेकलं आणि पोटात माफक आहार धरून घेऊन पोट जर कमी केलं तरीसुद्धा सत्तर ते ऐंशी टक्के लोकांची दुखी जी आहे ती कमी होते. तुमचं निदान काय आहे हे तुम्ही बघून घ्या, जवळच्या वैद्याला भेटा आणि त्या पद्धतीने जर औषधं दिली गेली तर त्याचा निश्चित उपयोग होतो. पाठ बांधणं म्हणून एक प्रकार ह्याच्यासाठी असतो आणि मानेपासून कॉकिक्सपर्यंतच्या प्रत्येक मणक्यासाठी ते उपयोगी पडतं. तर ह्याच्यामध्ये पहिले पेशंटच्या पोटाला तांब्या लावला जातो, दीप यंत्र म्हणतात, आणि बेंबीतली सरकलेली वाट पहिल्यांदा जागेवरती आणली जाते. मग पाठी पोटावरती झोपून त्याच्या पाठीवरती प्रेशर दिलं जातं आणि अलाइनमेंट दुरुस्त केली जाते. हे झाल्यानंतर त्या ठिकाणी तेल लावायचं असतं, शेकायचं असतं आणि नंतर एक प्रकारचा विशिष्ट प्र पद्धतीचा लेप लावायचा.
हम्म.
नंतर वरती फडकं गुंडाळून दोन फळ्या लावल्या जातात आणि ते बांधलं जातं. तर पाठीला विश्रांती मिळते, झोपल्यासारखा परिणाम येतो. तीन दिवस अशी पाठ ठेवायची, आंघोळ करायची नाही, बाकी स्वच्छता पाळा, इतर कोणत्याही गोष्टी तुम्हाला अडथळा येत नाही. तीन दिवसानंतर जेव्हा आपण पाठ सोडतो त्यावेळेस स्पॉन्डिलायटिस, स्पॉन्डिलिथिसिस, स्पॉन्डिलोसिस हे जे सगळे प्रकार आपण ऐकतो ना, हे उत्तम पद्धतीने कमी होतात. हातापायाच्या मुंग्या कमी येतात, बधीरपणा कमी येतो, हात सुकणं, पाय सुकणं ह्या पद्धतीच्या तक्रारी कमी येतात आणि त्या माणसाला पुन्हा चालता येणं, बसणं, वाकणं ह्या सगळ्या गोष्टी जमायला लागतात. फक्त वैद्याचा सल्ला घेऊन ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी करायच्या असतात.
या अनुषंगाने आपण जाणून घेऊया विश्वामृत उपचारांचा फायदा घेऊन रोगमुक्त झालेल्या एका रुग्णाचं मनोगत.
मार्च दोन हजार तेरामध्ये माझ्या दोन्ही हिप जॉईंट्समध्ये अचानक पेन चालू झाले, दुखू लागले माझे. तर ना मला चालता येत होतं, ना एका कुशीवर झोपता येत होतं, माझं पूर्ण अंग दुखत होतं. त्यानंतर तपासणी केल्यानंतर निदर्शनास असं आलं की मला ॲव्हॅस्क्युलर नेक्रोसिस हा झालेला आहे. त्यानंतर मी डॉक्टर समीर जमदग्नी यांच्याकडे आयुर्वेदिक उपचार चालू केले. तसंच आयुर्वेदिक औषधांबरोबर मी पंचकर्म उपचारसुद्धा हे केले. तर आता माझा त्रास हा सत्तर ते ऐंशी टक्के कमी झालेला आहे.
मला वाटतं हे एक सर्वच लोकांसाठी एक अमूल्य असं मार्गदर्शन आहे, ज्यांना सांधेदुखी, मानपाठ, कंबरदुखी आहेत, विविध प्रकारचे आजार आपल्याला दिसतात, निदान वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. स्लिप डिस्क असो, सायटिका असो, स्पॉन्डिलायटिस असो, स्पॉन्डिलॉसिस असो किंवा उतार वयात होणारा स्पायनल कॅनल स्टेनॉसिस सारखा प्रकार असो, सर्व प्रकारच्या ह्या मणक्यांच्या विकारांसाठी आज विश्वामृत उपचार उपलब्ध आहेत, ज्याचा आपण जरूर लाभ घ्या. विना शस्त्रक्रिया आपण ह्या सर्व आजारातनं बरे होऊ शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्याची गुणवत्ता वाढवणारं म्हणजेच निरोगी दीर्घायुष्यासाठी मला वाटतं आपण जरूर विश्वामृत उपचारांची कास धरा. फक्त त्यासाठी फोन करा पुढील नंबरवरती आपण संपर्कासाठी स्क्रीनवर बघत आहात. या ठिकाणी सर्व प्रकारचे उपचार एकत्रितपणे एका छताखाली उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये खास करून विशेष पंचकर्म आहेत, इको मेडिसिन आहेत, आयुर्वेदिक स्टेम सेल आहेतच, पण ह्या व्यतिरिक्त विशेष उपक्रम आहेत विशिष्ट प्रकारच्या आजारांसाठी, ज्याच्यात पाठ बांधणीविषयी आपण आता वैद्यराजांकडनं ऐकलं.
त्याचप्रमाणे जलौकाचरण, अग्निकर्म असे विविध प्रकारचे या ठिकाणी उपचार उपलब्ध आहेत, ज्याचा आपण जरूर लाभ घ्या. सर, आपण हे विविध प्रकारचे उपक्रमांविषयी ऐकलं, अजूनही या ठिकाणी विशिष्ट द्रव्य आणलेले दिसत आहेत, <clears throat> हे काय काय आहेत सर?
बरोबर आहे. तर याच्यामध्ये जळवांचा भाग जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. शूलम नास्ती विना वातात असं म्हटलेलं आहे. वातामुळे तुमची दुखी असेल ना तर त्यासाठी पंचकर्मातला बस्ती वापरायचा आहे. कंबर दुखत असेल आणि बस्ती करायचं असेल तर ऊर्ध्वशुद्धी म्हणजे पहिल्यांदा उलटीचं औषध घ्यायचं, वमन घ्यायचं आणि नंतर जर तुम्ही बस्ती केला गेला तर उत्तम पद्धतीने गुण येतो. तसंच पाठ दुखत असताना पहिले विरेचन करायचं आणि नंतर बस्ती करायचा तर त्याचा चांगला परिणाम येतो. तर मानदुखी पाठदुखी ह्याच्यासाठी तुम्ही पंचकर्म वापरत चला. आणि वेदना दुसऱ्या कोणत्या गोष्टीमुळे होते तर रक्त खराब झालं तर वेदना होत असते. रक्त शुद्ध करण्याचे पोटातले जे औषधाचे प्रकार आहेत त्याच्या बरोबरीनं तुम्ही जर ह्या जळवा लावल्या, जळवा नावाचा किडा जो आहे प्राणी तिथं लावला तर तो दूषित रक्त शोषून घेतो वन स्क्वेअर फूट एरियातलं आणि ते साधारण दोन एक चमचे असतं, फक्त दहा एम एलपर्यंत ते रक्त असतं, पण तत्क्षणी वेदना कमी येते, तिथले त्वचाविकार कमी येतात, तिथल्या गाठी कमी येतात, तिथं असलेलं जे टिश्यू आहे त्याला नवीन रक्ताचा पुरवठा व्हायला लागतो आणि त्यामुळं स्टेम सेल थेरपी इतर जी दिली आहे त्याला बळ मिळतं आणि तो अवयव जो आहे तो पूर्ववत होण्याला मार्गी लागायला लागतो. तर ऑपरेशन सजेस्ट केलेल्या प्रत्येक व्यक्तीने ह्या गोष्टीचा वापर जरूर तुमच्या जवळच्या वैद्यांच्याकडनं करून घ्यायला पाहिजे. त्याच्याबरोबरीनं वातासाठी दुसरा जो उपक्रम असतो त्याच्यामध्ये अग्निकर्म ही कल्पना आहे. ही सोन्याची सळई आहे, इथं पुढं सोन्याचं डोक तुम्हाला दिसत असेल तर हे गरम करून काही विविक्षित पॉईंटवरती जर लावलं गेलं तर त्या ठिकाणच्या प्राणाची जी विकृती आहे तो वायू अनुलोमित झाल्या कारणानं वेदना पटकन कमी येते. उष्णगुण हा या सळईचा आहे आणि वात असतो तो शीत असतो. तत्र वृक्षो लघु शीत हा खरा हा सूक्ष्म शोलोनीला असे त्याचे गुण आहेत. त्यामुळे वाताचं शमन होतं आणि तिथल्या वेदना झपाट्याने कमी यायला लागतात. तर पटकन गुण येण्यासाठी ह्याचा उत्तम उपयोग होतो. बस्तीमुळं स्थायी स्वरूपात गुण येतो. पौष्टिक औषधं घेतली की तो अवयव बदलायला लागतो आणि मग आपल्याला दुखी होती की नाही असं वाटण्याची परिस्थिती येते. फक्त संधिवात, आमवात आणि वात रक्त ह्याच्यासाठी वेगळी विविक्षित कल्पना राबवायला लागते, लेप लावायला लागतात, काही परिषेक किंवा अवगाह या पद्धतीची प्रक्रिया जी आहे ती करायला लागते. आणि हे सगळं केल्यानंतर आहार विहार तुमचा जो आहे तो बदलून ब्रह्मचर्याचं पालन करून आणि त्याच्याबरोबर झोपेचं नियोजन करून जर तुम्ही ही औषध घेतली तर तुमचं दुखणं दुखणं हे झपाट्याने कमी येतं. जास्तीत जास्त पाच महिन्यामध्ये ही ट्रीटमेंट पूर्ण होत असते, हे कुठेतरी लक्षात ठेवा. त्याच्या आधीच गुण येणं सुरू होतं. प्रायः करोती अहोरात्रात कर्मादन्यपि भेषजम, एका अहोरात्रीमध्ये तुम्हाला गुण यायला सुरुवात होते. जेवढं तुम्ही कष्ट घ्याल आणि तो वैद्य कष्ट घेईल तेवढे लवकर त्यातनं तुम्ही मुक्त होत असतात.
येस, मला वाटतं त्यामुळे जरूर आपण सर्व प्रकारच्या ह्या वेदनातून मुक्त होऊ शकता, ज्याच्यामध्ये सांधेदुखी आहे म्हणजेच गुडघेदुखीची समस्या असो किंवा इतरही सर्व प्रकारची मानपाठ कंबरदुखी आहे, स्लिप डिस्क, स्पॉन्डिलायटिस सारखा भाग आहे, ह्याच्यावरती आपण मात करू शकता. सर, आपण मानपाठ कंबरदुखीविषयी विवेचन केलंच, पण कार्यक्रमात थोडंसं आपल्याला मला सांधेदुखीविषयी विचारायचं आहे. खास करून उतार वयामध्ये जे झिजणारे सांधे आहेत ते आहेतच, पण बऱ्याचदा आपल्याला कमी वयात सुद्धा विविध आजारांनी सांधे खराब झालेले दिसतात आणि त्याच्यासाठी कोणतेही ठोस उपचार आधुनिक शास्त्रात नाहीत, ज्याच्यामध्ये रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे किंवा अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस सारखा आजार आहे. तर ह्याविषयी आम्हाला काय सांगता येईल?
शुक्र आणि रज स्त्रियांचं जे आहे ते बिघडणं आणि त्याचे काही दोष सांगितले, त्याची औषधं जर वापरली तर बांबू स्पाईन आता जो तुम्ही वर्णन केला त्याची उत्तम ट्रीटमेंट होते. विंचू चावला आहे, उंदीर चावला आहे, कुत्रं मांजर चावलं आहे तर नंतर अँक्युलोसिंग स्पॉन्डिलायटिस झाला आहे असं बऱ्याच वेळा लक्षात येतं, तर त्यांना विषाध्यायातली औषधं द्यायला लागतात. लहानपणी काय चावलं आहे ह्याचा परिणाम म्हणून संधिवात असतो. वात रक्ताची सगळी लक्षणं जी आहेत गाऊटची ती उंदीर चावलेल्याच्या विषामध्ये आयुर्वेदाने सांगितलेली आहेत, तर त्याला विष चिकित्साच करायला लागते. डास ढेकून पिसवा चावल्यानंतर उत्पन्न होणारा चिकनगुन्यासारखा आजार जो आहे ना तो तापाचा आजार म्हणून तुम्ही ट्रीट करायला लागला तर गुणच येत नाही. त्याला आगतंत्रातलं चंपकादी आगत नावाचं औषध वापरायला लागतं किंवा निशोत्तर तांदूळ या अशी औषध वापरायला लागतात की जी कीटक विष दंशजन्य ज्वरासाठी किंवा तापासाठी सांगितले आहेत आणि त्याच्यामध्ये संधिवात हे एक लक्षण सांगितलेलं आहे. तर निदानच वेगळं असतं, त्या पद्धतीने विचार करायला लागतो. आणि ह्या पद्धतीने करत असताना रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे तर त्या लोकांना पहिल्यांदा घसा खराब होतो, तिथं जंतू वाढतात आणि सतत घसा खराब झाल्यानंतर त्याचा परिणाम हृदयावरती, हृदयांच्या झडपांच्यावरती आणि सांध्यांच्यावरती येत असतो. तर घशाचं आरोग्य चांगलं करून कंठरोगातली औषधं त्यांना वापरायला लागतात. तर तो वैद्य आहे की ज्याने हे जाणून घ्यायचं आहे की समोरचा माणूस आला आहे, त्याला जो त्रास होतोय तो कोणत्या प्रकारचा आहे, त्याचं निदान व्हायला पाहिजे. निदान आयुर्वेदामध्ये झालं की ढीगभर औषधं असतात आणि तुम्ही पटकन बरे होऊ शकत असता.
सर, थोडंसं आम्हाला उत्सुकता आहे जाणून घेण्याची ट्रीटमेंटविषयी, पंचकर्माविषयी आपण हे विवेचन केलंच, पण ह्याच्यामध्ये खास करून सांधेदुखी आणि किंवा मानपाट कंबरदुखीमध्ये कटीबस्ती किंवा जानुबस्तीसारखा प्रकार केला जातो, हा काय आहे?
बरोबर. कसं होतं, पोटातून तुम्ही तेल तुपं घेतली की पचवायला तुमची पचनसंस्था चांगली लागते. अशा वेळेला route of administration of drug जो आहे ना तो त्वचा हा ठेवला जर गेला तर गुडघ्यावरती किंवा कमरेवरती ज्या वेळेला आपण आळं करून त्याच्यामध्ये तेल वगैरे घालतो तर कलेचं क्रामण होत हळूहळू एक एक गोष्टीतून ते तेल जे आहे ते आत जिरत असतं. रोज तेल लावण्याचा हा प्रकार जो आहे तो तेवढ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि हाडं कणखर होतात. म्हणजे बरेच म्हातारे वैद्य पडल्यानंतर त्यांची हाडं मोडत नाहीत ऐंशीव्या वर्षीसुद्धा. याचं कारण काय, त्यांची आंघोळ जेवढ्या वेळ चालते त्याच्यापेक्षा कित्येक पटीने जास्ती ते तेल लावत बसत असतात, म्हणून हे होतं. आपल्या गुडघ्यामध्ये तेरा पद्धतीच्या ऑइलच्या बॅग्ज आहेत, त्या जेव्हा कमी ऑइल सिक्रेट करायला लागतात, बरसा ज्याला म्हणतो आपण, त्यावेळेला गुडघे दुखायला सुरुवात होत असते. तर निसर्गाने ते कमी करायला म्हातारपणात सुरुवात केलं तेल की तुम्ही ॲटलिस्ट त्यावेळी तरी ते लावायला पाहिजे. तर फक्त तेल चोळत बसला तरी पाच चार महिन्यामध्ये तुम्हाला शेकल्यानंतर त्याचा परिणाम खूप चांगला येतो. ह्याबरोबर जर वैद्य तुमच्याबरोबर असेल आणि इतक्या वनस्पती जर असतील तर तुम्ही का बरे होणार नाही? साधा विचार आहे.
बरोबर.
शरीर जसं झिजतं तसं भरून येत असतं. ज्यावेळेला हा भरून येण्याचं अन्न आपण त्याला देत नाही त्यावेळेला आजार उत्पन्न होत असतो.
एक मोलाचं मार्गदर्शन आपल्याला वैद्यराजांनी केलंय आणि जरूर त्यामुळे आपलं झिजणारं शरीर हे वाचवणं आपल्याच हातात आहे आणि त्यासाठी फक्त आपण विश्वामृत उपचारांची कास धरा. या ठिकाणी आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळणार आहे आहाराविषयी सुद्धा आणि त्याचप्रमाणे विहाराविषयी सुद्धा. त्यामुळे आहार विहाराचं मार्गदर्शन घेऊन आपण जर का विश्वामृत उपचारांची कास धरलीत तर मला वाटतं सर्व आजारांना आपण मुक्त होऊ शकता. आणि ह्यासाठी फक्त आपल्याला फोन करायचा आहे पुढील नंबरवरती जे आपण संपर्कासाठी स्क्रीनवर बघत आहात. विश्वामृत चिकित्सालय पुणे आणि मुंबई या दोन्ही ठिकाणी कार्यरत आहे आणि सर्व प्रकारच्या आजारांच्या ठिकाणी उपचार उपलब्ध आहेत, ज्याचा आपण जरूर लाभ घ्या. सर, जाता आता प्रेक्षकांना आमच्या काय सांगायला आवडेल?
शक्यतो जमिनीवरती मांडी घालून बसत चला, जमिनीवरती बसून जेवत चला, जमिनीवरती झोपत चला.
याच्याबरोबर सूर्यनमस्कारासारखा जो व्यायामाचा प्रकार आहे तो करा, चालण्याचा व्यायाम रोजच्या रोज करा, अंगाला तेल लावा आणि प्रकृतीनुसार तुमचं पंचकर्म जवळच्या वैद्याकडनं करून घ्या, तर मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी याच्यातनं तुम्ही पूर्णतः मुक्त होऊ शकता.
येस, आणि मला वाटतं हा एक वेदनामुक्तीचा संदेश आपण आजच्या कार्यक्रमातून वैद्यराजांकडनं घेतला. त्यामुळे जरूर आपण ह्याविषयी अधिक मार्गदर्शन आपल्याला काही हवं असेल तर पुढील नंबरवरती फोन करा आणि त्याचप्रमाणे आपल्याला कोणत्याही स्वरूपाची सांधेदुखी असो, गुडघेदुखी असो किंवा मानपाठ कंबरदुखी असो, ह्या सर्व दुखण्यापासून आपण बरे होऊ शकता. फक्त आपल्याला त्यासाठी फोन करायचा पुढील नंबरवरती, जे आपण संपर्कासाठी स्क्रीनवर बघत आहात. सर, आपण आमच्या आजच्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि एक अमूल्य मार्गदर्शन सर्वेक्षण केलं त्याबद्दल मनपूर्वक आभार, धन्यवाद.
नमस्कार.
Spotlight, an A B P News Network initiative.